नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्याही मोबाईलची बॅटरी लवकर संपते म्हणजे ड्रेन प्रॉब्लेम तुम्हाला येत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या मोबाईलची बॅटरी जास्तीत जास्त कशा प्रकारे चालणार तर यावर तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलची सेटिंग इथं चालू करून घ्यायची आहे आणि सेटिंग्स उघडल्यानंतर इथं मित्रांनो तुम्हाला काय करायचं, इथं तुमच्या मोबाईलमध्ये बॅटरी हे नाव तुम्हाला पाहायला मिळेल, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅटरी यूज बाय ॲप हे तुम्हाला नाव दिसेल, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर इथं काय होते मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये कोणकोणते ॲप्स असे असतात की त्या मुद्दामून तुमच्या मोबाईलची जास्तीत जास्त तिथं बॅटरी ओढण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं ऑप्टिमाइज बॅटरी यूजवर ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता की माझ्या मोबाईलमध्ये इथं 4 ॲप्स आहेत. तर ह्या ॲप्स इथं जास्त प्रमाणात इथं बॅटरी इथं ओढत आहेत. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, हे तुमचं जर इथं टिकमार नसेल तरी टिकमार करून घ्यायची आहे. आणि टिकमार केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथं सेव्ह पॉवर हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता की ह्या ॲप्स इथून आपला जो प्रॉब्लेम होता तो इथं सॉल्व्ह झालेला आहे. तर मित्रांनो ही एक सेटिंग तुम्हाला करायची आहे. आणि मित्रांनो आता याच्यानंतर तुम्हाला दुसरी सेटिंग इथं करायची आहे. तर मित्रांनो दुसरी सेटिंग तुम्हाला काय करायची आहे, तर तुम्हाला इथं डिस्प्ले अँड ब्राईटनेस हे नाव दिसते. तर तुमच्या मोबाईलमध्ये डिस्प्ले हे नाव असेल तर तुम्हाला इथं डिस्प्लेवर ओके करायचं आहे. आणि डिस्प्लेवर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला ऑटो ब्राईटनेस हे नाव दिसत असेल, तर हे तुमचं इथं अशा प्रकारे असेल. तर मित्रांनो तुम्हाला ॲटो ब्राईटनेस हे नाव आहे, तर याच्यावर तुम्हाला हे ऑन करून घ्यायचं आहे. कारण की मित्रांनो हे ऑन केल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलची जी बॅटरी आहे, म्हणजे याने काय होते की तुम्ही उजेडामध्ये ज्यावेळेस जाता तर हे आपोआप इथं फुल होऊन जाते आणि तुम्ही अंधारामध्ये आले की तुमचे इथं आपोआप हे रेषा कमी होऊन जाते, म्हणजे ब्राईटनेस कमी होतो. तर मित्रांनो याने काय होते की तुम्हाला कमी जास्त ब्राईटनेस करायची गरज पडत नाही. हे ऑन ऑफ ऑफ असेल तर तुम्ही ऑन केल्यानंतर तुमच्या मोबाईलमधील बॅटरी जास्त वेळ इथं चालणार आहे. तर मित्रांनो ही झाली आपली 2 नंबरची सेटिंग. तर आणि मित्रांनो तुम्हाला 3 नंबरची सेटिंग काय करायची आहे ते पण आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो 3 नंबरची सेटिंग तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. तर मित्रांनो तो इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं खाली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये ॲडिशनल सेटिंग हे नाव असेल तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो खाली खाली तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे आणि मित्रांनो इथं तुम्हाला डेव्हलपर ऑप्शन हे नाव दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. आधी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, अबाउट फोन या ऑप्शनमध्ये जायचं आहे सेटिंगमध्ये आल्यानंतर आणि मित्रांनो तिथं तुम्हाला बिल्ड नंबर हे ऑप्शन पाहायला मिळते, तर त्या ऑप्शनवर तुम्हाला 7 ते 8 वेळा इथं टच करायचं आहे, कारण की ते ऑप्शनवर टच केल्यामुळे मित्रांनो तुमचं हे डेव्हलपर ऑप्शन इथं ॲक्टिवेट नसते. तर त्याच्यावर टच केल्यानंतर तुम्ही 7-8 वेळ टच केल्यानंतर हे ऑप्शन इथं तुमचं ॲक्टिवेट होऊन जाणार. तर मित्रांनो हे झाल्यानंतर तुम्हाला डेव्हलपर ऑप्शनवर ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करत जायचं आहे. तर इथं स्क्रीनवरती इथं लोटायची आहे तुम्हाला. आणि मित्रांनो तुम्हाला इथं वायफाय स्कॅन ट्रॉलिंग हे ऑप्शन दिसते. तर इथं मित्रांनो मी खाली तुमचं खालचं इथं वाचून दाखवतो तुम्हाला, reduce battery drain and improve network performance. तर मित्रांनो हे तुमचं जर ऑफ असेल तर हे तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे, कारण की मित्रांनो तुमची बॅटरी या ऑप्शनमुळे सुद्धा इथं खूप सारी ड्रेन होते, म्हणजे रिड्यूस होते. तर मित्रांनो हे ऑप्शन तुम्हाला इथं ऑन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे 3 सेटिंग केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये बॅटरी आहे ती जास्त इथं वेळ चालणार आहे. मित्रांनो तुमची बॅटरी इथं 3 ते 4 दिवस नक्की चालणार मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जेही बॅटरी संबंधित माहिती सांगितली ती तुम्हाला समजली असेल अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.